श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शारदीय नवरात्र चालू आहे. तर शारदीय नवरात्राचा पहिला दिवस आहे. तर आपण त्या दिवसाची सुरुवात कशी करायची आहे तर मी ते सांगणार आहे. सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आई साहेब की जय. आपण असं म्हणून असं म्हणून सुरुवात करायची आहे. आणि आज मी एक तुम्हाला उपाय सांगणार आहे, तर तुम्ही नक्कीच पाहावा, जेणेकरून आपल्याला आपले काही जे समस्या आहेत त्या समस्या सुटण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ. तर माता शैलपुत्रीचा बीज मंत्र कोणता आहे तो मी सांगणार आहे व जर ते जर येत नसेल तर छोटे छोटे दुसरे मंत्र जे आहेत तर ते कोणते म्हणायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. वंदे वाचितालाभ्याय चंद्र अर्धकृत्य शेखरं वृषभारूढा शूलधारा शैलपुत्री यशस्विनम. हा जो आहे तो हा ध्यान मंत्र आहे. जर ते जर येत नसेल आपल्याला तर आपण त्यांचा बीज मंत्र म्हटला तरी चालेल. ओम शिवाय नमः हा म्हणला तरी चालेल. आणि त्यानंतर आपण तो जर मंत्र तो मंत्र म्हणावा, नाहीतर मग आपण ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः ह्या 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 तिन्हीपैकी आपण कोणताही मंत्र म्हणला तरी चालेल. आपण जो सोपा वाटेल तो त्या मंत्राने आपण एक माळ जप करायची आहे. आणि त्यानंतर जी आपण आज एक पोटली बनवणार आहे तर ती पोटली आपण काय कशासाठी बनवायची आहे तर आपल्याला आपल्या घरात यश, स सर्व कामांमध्ये यश मिळावे किंवा आपल्याला जर पैशाची अडचण असेल तर ती पैशाची अडचण पण आपण दूर करणार आहोत. तर माता माता आपल्या दुर्गा मातेला जी एक वस्तू आहे अशी ती आपण त्यांना जर अर्पण केली तर आपल्या त्या मनातील इच्छा पूर्ण करतात. म्हणून आपण ही जी आहे एक एक उपाय आहे तो आपण उपाय करायचा आहे. तर मग आपण त्या उपाय जो करायचा आहे तो आपण माता लक्ष्मीपाशी किंवा घटासमोर किंवा आपण मंदिरा आपल्या घट बसवला तरी चाल, म्हणजे काही काही लोकं बसवत नाहीत, घट बसवत नाहीत, काय काय जण आपण अखंड दिवा लावत नाहीत. पण हा जर उपाय आपण केला तर हा जर उपाय केला तर आपला आपल्या जो पैशाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर सुटतो. म्हणून मग आपण हा उपाय अवश्य करावा. तर तो उपाय मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहे तर त्या तुम्ही सेवा पण करू शकता. तर तुम्ही आपण जो ज्या सेवा करायच्या आहेत त्या आपण स्तोत्र श्री स्तोत्र एक वेळा म्हणायचा आहे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे किंवा नवार नऊ मंत्राची एक माळ आपण जप करायची आहे. हा आणि आपण जे मी सांगणार आहे त्या त्या वस्तू आपण एका हातामध्ये घेऊन आपण रुद्राक्षाच्या रुद्राक्षाच्या माळेने आपण जप करायचा आहे. तर त्या वस्तू कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर तर त्या वस्तू आपण ह्या ज्या वस्तू आहेत त्या मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपण अशा लाल कपड्यामध्ये लाल पोटलीमध्ये पण बांधू शकता. तर त्याच्यासाठी आपण घ्यायच्या आहे तर त्या पाच लवंगा घ्यायच्या आहेत. पाच लवंगा, एक सुपारी आणि पाच वेलची, सॉरी पाच वेलची घ्यायची आहे. आणि ह्या पाच लवंगा घ्यायच्या आहेत. त्या लवंगा ज्या आहेत त्या लवंगा तुटलेल्या नाही पाहिजेल आहेत, त्या अखंड असाव्यात, त्याचं फूल तुटलेलं नसावं, ह्या अखंड स्वरूपात असाव्यात. आणि हे आपण असे एक पोटली बांधून घ्यायची आहे. ही पोटली आपण देवाच्या तिथे आपण ठेवायची आहे. देवाच्या तिथे ठेवली तरी चाल देवघरात ठेवली तरी चालते किंवा आपण हे तिजोरीत पण ठेवली तरी चालते. आणि ह्या जे आहे आपण हे नऊ दिवस आपण देवीपाशीच ठेवणार आहोत. म्हणजे आपल्या घटस्थापना केली असेल तिथे किंवा जर नसेल तरी आपण तिथे देवघरात हे ठेवून आपण आपण हा आधी अभिमंत्रित करून घ्यायचा आहे. हे अभिमंत्रित करण्यासाठी आपण असं एका हातामध्ये मूठ बंद करून वे आपण बसायला आसन घेऊन दिवा प्रज्वलित करून आपण एक माळ आपण नऊ वार नऊ मंत्राची जप करणार आहोत. तर नऊ नऊ वार नऊ मंत्र हा कोणता आहे? तर ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं क्लीं चामुंडाय विच्चे असा हा मंत्र आहे. तो मंत्र आपण जप करायचा आहे. तर तुम्ही देवा देवीची ह्या दिवसात आपण जितकी आराधना कराल तितकी आपण आराधना करू शकता. तर तुम्हाला हे स्त्री श्रीसूक्त श्रीसूक्त व्यंकटेश स्तोत्र आपल्याला हे नित्यसेवेच्या ह्या पुस्तकामध्ये आपल्याला भेटून जाते. तर आपल्याला जर भेटले नाही तर आपण यूट्यूबला पण लावून आपण ही सेवा करू शकता. तुम्हाला हा पो पोटलीचा आजच्या आजच उपाय करायचा आहे. तर ते सोपा उपाय आहे. पाच लवंगा घ्यायच्या आहेत, पाच वेलची घ्यायची आहे आणि एक सुपारी घ्यायची आहे. ह्या हा या आपण सिद्ध करून घ्यायचा आहे. सिद्ध करण्यासाठी मी तुम्हाला मंत्र सांगितलाच आहे, नऊ वार नऊ मंत्र म्हणून आपण ही पोटली आपण सिद्ध करायची आहे. आणि ही देवीपाशी आपण ह्या आज दिवसभरात कधीही आणि कोणीही हा उपाय करू शकतं. तर हा जो उपाय आहे तो दिवसभरात कधीही म्हणजे रात्री बारापर्यंत आपण कधीही करू शकतो हा उपाय आणि हा कोणीही उपाय करू शकतो. त्यामुळे हा उपाय साधा सोपा आहे आणि ह्या उपाय आपण सिद्ध करून घ्यायचे आहे. ही पोटली पोटली. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आहे ह्यासाठी आपण कमेंट करून सांगावं मला, जेणेकरून मलाही थोडासा प्रोत्साहन मिळेल आणि माझ्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट करावी लागेल हे पण मला कळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर आजचा नक्की उपाय करून बघा आणि मला तुम्ही कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.